नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक कशी निघाली, चला तर बघूया या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव, कांदा आहे लाल, तर आवक आलेली आहे सोलापूर बाजार समितीमध्ये 25,735 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर सोलापूरमध्ये 200 रुपये क्विंटल इतका भाव मिळाला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव 1300 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास 2100 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. तर 2100 रुपये क्विंटल जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे. तर मित्रांनो, सध्या सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव स्थिर बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.